पौर्णिमा झाली, अश्विन पौर्णिमा झाली की चिवरदान देण्याची काय आहे परंपरा आहे. आणि संघ त्या भिक्षूचा गौरव करून जे आहे तो चिवर त्यांना प्रदान करीत असतो. आपण संघाला दान देत असतो, एकट्या भंतीजीला देत नाही. तुम्हाला वाटत असेल की भंतीजीनं वर्षावास केला तर भंतीजीला चिवर मिळेल असं नाही आहे. जो बुद्ध धम्म संघाचा गौरव करतो, त्याची रक्षा करतो, भिक्खू संघ निर्णय घेतो की तो गौरवास पात्र आहे किंवा नाही. आणि संघ मग काय करतो, तो दिलेला, तुम्ही लोकांनी दिलेला जो चिवर आहे, कठीण चिवर तयार करून देता, तो दान कर्म करीत असता. तर हा संघ निर्णय घेतो, म्हणून संघाला दान करण्याची परंपरा आहे. आता दुरून दुरून लोक आले, काही काही लोकांच्या मनात जे आहे वाटू लागलं, अरे आम्ही आलो तर खरं, आता दान कसं द्यायचं बा. बरेच उपासक उपासिका मगाशी माझ्याकडे आले. तर बघा, त्या तिथं कोपऱ्यामध्ये एक दुकानदार आहे, त्यांच्याकडे छोट्या छोट्या वस्तू असतील. ज्यांना ज्यांना वाटते की आपल्याला जे आहे काहीतरी दान करायचं आहे भिक्खू संघाला, उद्या सकाळी ते दान वस्तू आपापल्या डोक्यावर घेऊन नगरामध्ये जे आहे त्या दान वस्तूंचा आपण सत्कार गौरव करणार आहोत. अशा प्रकारे जे आहे उद्या सगळं जे आहे लवकरात लवकर आपल्याला जे आहे ते कठीण चिवर तयार करून जे आहे ती रॅली काढायची आहे. तर ज्यांना ज्यांना वाटते की आपल्याकडे दान वस्तू द्यायला काही नाही आहे किंवा दान वस्तू द्यायची आहे, तर ते एकच आपल्याकडे एकच दुकानदार लागलेला आहे. तर अशा प्रकारे आपण आपली दान वस्तू देऊ शकतो. इथे ज्या ज्या वस्तू आपण दान दिलेल्या आहेत त्याचा कारण आहे, त्याचा लाभ आहे, त्याचा महत्व आहे. तर जे दुरून दुरून पाहुणे आलेले आहेत, तर कठीण चीवर दान समितीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी विशेष गांभीर्याने लक्ष देऊन त्यांच्या गिलान पच्च्याची व्यवस्था करावी, भिक्खू संघाच्या जे आहे भेषजाची व्यवस्था करावी. आणि लगेच आपण अर्ध्या तासानंतर काय करणार आहोत, आपण परित्तपाठ सुरू करणार आहोत. इथेच विहारामध्ये जागा कमी होणार म्हणून इथेच आपण काय करणार आहोत, परित्राण पाठ घेणार आहोत. म्हणजे इकडे चिवर पण शिवता येते आणि समोर भिक्खू संघ परित्राण पाठ आपण सर्व मिळून करता येते. तर आलेले पाहुण्यांनी जे आहे कार्यकर्त्यांनी आलेल्या पाहुण्यांना जे आहे गिलानपच्च्याची व्यवस्था करायची आहे, भिक्खू संघाच्या भेषज गिलानपच्च्याची व्यवस्था करायची आहे. सगळ्यांनी इथं जे आहे अर्ध्या तासानंतर पुन्हा उपस्थित होऊन हा परित्रपाठामध्ये जे आहे लाभ घ्यायचा आहे. आता आकाश दिवे आणलेले आहेत, आकाश उडवले जातात. बोधिसत्व सिद्धार्थ गौतम जेव्हा गृहत्याग करतात, महाभिनिष्क्रमण करतात, तेव्हा ते आपल्या डोक्यावरचे पूर्ण केश कापतात. तर ते केश अशी परंपरा आहे, कथा आहे की देवता लोक ते पकडतात आणि त्याच्यावर स्तूप बनवतात, चैत्य बनवतात, त्याला चुडामणी चैत्य म्हणतात. तर ते दीप पूजा करत असतो बुद्धापुढे आपण दीपक लावतो, तसं आकाशामध्ये हे आकाश दिवे उडवले जातात. तरुण मुला मुलींनी हे उत्साहानं जे आहे आपली संस्कृती जी आहे वाढवायला पाहिजे. आता जे आहे ते आकाश दिवे उडवायचे आहेत. म्हाताऱ्या लोकांनाही मोठी हाऊस असते, हा चेंगरा चेंगरी झाली पडल्या गेल्या तर दवाखान्यात जावं लागेल, असं करू नका. ते तरुणांना थोडं चान्स द्या. तुम्ही उपोषणशील घेतले ना, थोडासा त्या पद्धतीचा भान ठेवून आपल्याला करायचं आहे. तर हे इथे बलून ठेवून आहेत, मला म्हणायचं नाही मला मिळाला मला मिळाला, मला माझं काही घेणं देणं नाही, ते तुमचं उडवण्याचं आहे. आता तिथं कॅन्डल आहे, तिथं आपल्याकडे बघा आहे, तिथे एक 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 कॅन्डल सर्वांनी मिळून लावायचं. हजार कॅन्डल आहेत, सहस्त्र प्रदीप पूजा. आपण अशा प्रकारे जी आहे हा धूप वगैरे दीप वगैरे लावायचं, अगरबत्ती लावायची, अशा प्रकारे ते आता आपल्याला करायचं आहे. तर आलेल्या पाहुण्यांनी आता लक्षात ठेवायचं आहे की अर्ध्या तासानंतर आपल्याला यायचं आहे. तोपर्यंत कार्यकर्ते जे आहे गिलानपच्च्याची व्यवस्था करतात, भिक्खू संघाचं भेषज गिलानपच्च्याची व्यवस्था करतात. अर्ध्या तासानं पुन्हा आपण.